पहिल्या सेमीमध्ये लढत आहे. बघा लढत कशी पाहायला मिळते.
प्रेक्षक माग सरका.
एक होती कारळवाडी, दोन होती मुरुम आणि तीन होती करंजेपूल. अतिशय सुंदर अशी लढत पडेल करंजेपूर आणि मध्ये मुरुमकरांच्या मध्ये अतिशय सुंदर आणि
मधली बा.
बघा लढत अतिशय सुंदर अशी एकच गाडी पळते. छोट्या हिऱ्याच्या सुंदर गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. दोन गाड्या बाद झाल्या, एक गाडी पळते. हा गाड्या सुटल्या. शेवटचा या मैदानातला सेमीफायनल आदतचा चार सुटला आणि चार मध्ये लढत चालवली. जिगरबाज बैल त्यावरती बच्चाला हा मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर पड्याला वडगाव निराबंधू चव्हाणमध्ये निरा आणि आड्याल लढत झाली. चालू आहे, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. भव्य आणि दिव्य असं हे मैदान या मैदानातला सेमीफायनल एक पळतो आणि एक मध्ये लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते. सासकलकरांची गाडी. गाड्या सुटल्या. एक गाडी सुपर फास्ट जाग्यावरूनच बाहेर आणि लढत चालवली. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा सेमीफायनल तीन पळतो. इकडे मूर्तिकरांचा ज्वेलर
प्रेक्षक वर्ग माग सरका. प्रेक्षक माग सरका.
अतिशय सुंदर आणि या ठिकाणी विकास भैया खोमणे, राजमुद्रा हॉटेल मूर्ती यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशेचा बक्षीस आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
प्रेक्षक वर्ग मधला प्रेक्षक साजून सरका.
सेमीफायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. बघा हो, बघा गाड्या बघा, कोण कुठनं कसा आलाय बघा. फायनल सुटला या मैदानातला आणि लढत चालवली. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानातला सुंदर असा फायनल पाहायला मिळतोय. जिगरबाज बैलांच्या वरती बसला हा मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर पड्याल सासकलकर आणि आड्याल मुठीकर. अतिशय सुंदर आणि लढत झाली.